पार्टी आमची सासरवाडीला आलोय.
कळलंच नाही.
मेहुणे म्हणले होळा घेऊन जावा. बाबा होळा भाजवले, खाली दाखवू की आता बघू की होळा का मला तोंड दाव.
हुळा भाजलाय, भाजल्यावर सगळा व्हिडिओ केलाय.
ते बघा दुराडी.
ह्या काही वहिनी आहेत आमच्या.
हम्म. बघा, यांना भाजायला येत नाही, फक्त भाजल्याला खायला येते.
इकडे बघा वहिनी,
बघा हे का, आम्ही बहीण, ती भाऊ आहे आणि मी बहीण आहे.
इकडे बघा.
आम्ही दोघांनी हुळा भाजलाय, या दोघा बहीण भावंडांनी बसून खाल्लाय.
हा.
ते नुसतं होळा व्हिडिओ करायला आहे शूटिंग.
हं.
भाजून देणार तर पाहिजेत की, नाही भाजल्यावर काय खाताला आम्ही? हा
हा टोपलं आता पटकन आणि पाकडून घ्यायचं, मग निसानिशी करायचं काम जास्त नाही.
हो हो.
हा
हे ओंकार आहे आमचा छोटासा.
हातानेच मिस मिस करीत खायचं. हा हातानेच मिस करीत खायचं हो.
ही हुरडा पार्टी आहे,
हम्म
हा पण थोडं जरा
हरभऱ्याची हुरडा पार्टी आहे. या खायला सगळे. ते गावाकडचे जीवन असे असते पहा.
राग काढावं लागेल ना.
आहे. अगं, लोक असे देतात बघ मला, चांगल्या खाते तर ती आणि लोक मला अशा शेंगा देते.
काय देते तुम्हाला चावत नाही तर
लोक अशा करते बघ, कशाला मी काढलंय बसल्या बसल्या.
डायरेक्ट चिरून दिल्यात का चिरून?
तुम्हाला चावत
होय.
हो का अशा देते तुम्हाला.
कुठून आणल्या मामी?
आणि ह्याच्यात बी नाही की हो.
काय सध्या नाही, चांगले लोक घेतात आणि मला असे देते येड्यावर सारखे, येड्याच्या हाती वाढ देते.
बघा होळा, होळा बघा की जमला का?
नाही चांगला बाज होय. ते करपाय लागला काडा काड्या त्याच्यातल्या
करपायला
जमलाय का?
जमलाय, पण ते काडा काडा बाजूला हलव की ग.
ओले आहेत
बोलला
एवढंच भाजा घाम
मामी,
आहे बा मामी.
निघालाय.
हम्म.
ओलं काढ.
ओला हाय.
ती जा की शेंगा काढा जा.
अहो बहारा ना बिला
कटाळून गेली मावशी, सांगून गेली निघून, तरी काढल्या नाही तर शेंगा.
काढायला बांबू नाही, काय नाही, बांबू नाही हो.
तुम्ही काल म्हणल्यापासून मावशी म्हणत होती
बांबू ना झुरपी सगळ्यात काय नाही तेवढ्या बी.
बघा.
हा इथं आमच्या इथं ते
मगच मामीला म्हणलं असतं तर मावशी काढा म्हणून गेली निघून.
चला चला त्या झोडप्या. मला बी कामाला जायचंय आता अजून, ते घरात काम तसं झाले, माझं धुणं आहेत, भांडे आहेत, एवढं मोठं सरपण घेऊन आले.
हो कुठून?
उन्हातान्हाचं बी लय जात जाणं काय
प्रसाद खाऊन तिकडून येता येता तुम्हाला बी न्यायला म्हणलं प्रसाद खायला, तर कोणीच आला नाही तोवर.
आम्ही रानात गेलो.
रानात गेलतो की निवंत.
जा की जसा डॉक्टर असते प्रसाद इथं देवाचा.
जेवण केलेत मग.
जायचंय आम्हाला
हा कुठं आहे ते?
तिथं त्या देवापाशी, देवापाशी रासायनिक नानाच्या तिथं महादेवापाशी.
महादेवाचं मंदिर.
महादेवाचं. हा त्यांनी मंदिर बांधलंय छोटस.
हो, त्या गजाननला दिलंय जेवण ते. होय, त्यांनी नवस बोलला असेल की पोरग असं पोरग झालंय त्याला, म्हणून दिलंय जेवण त्याने.
हो.
असं झालंय.
मंदिर आता त्यांनी केले का नाही अशात, म्हणजे लय दिवसाचं नाही जुनं.
हम्म. नाही लय लय दिवस झाले. चल म्हणलं ह्यांना दाखवायला न्याव्या शेंगा असं करतेत मला.
कुणा दिल्यात ते? कुणी दिल्यात?
इंदुबाईनं दिल्या तर तिनं चांगल्या चांगल्या निवडून ठेवल्या तर आणि माझ्या माझ्या येड्याच्या हाती वाढ दिल्या ही सगळं.
पहिली एक भाजी एकटीची करा
आता राग येईल म्हणून मी आणलाय हातामध्ये.
आणा बांबू जा.
ती भाजी आहे की नाही वरती?
हाय बाई, काय सांगावा.
मावशी गेली होय.
हा गेली आता.
हा काम.
बस कर बाबा.
ह्या काही वहिनी आहे दा
आणि ती भाऊ आहे म्हणा की.
आणि इकडे भाऊ आहे आमचा.
तो का ते काहीतरी मॅच आहे का आमच्या दोघात बघा.
हे ह्या काही ही वहिनी, ही वहिनी आणि हे भाऊ.
हा का? आणि ही ही आमची नऊ महिन्याची बाई.
ह्या का बघा कसं आमच्या भावाला बोलते आता. शोभतंय का ह्यांना बोलायला?
बघा की, या हो.
हा
या की जोडी बघा की कशी वाटते तुम्हाला.
ह्या काही जोडी आहे, ही भाऊ आणि ही भाऊजाई आमची वहिनी.
वाटते का जोडी? मला मला ही सगळे लोक म्हणतात तुम्ही काय त्यांची मुलगी आहात का?
ह्या काही बघा, ऐका, सांगा ह्या जोडीचं वर्णन करून मला कमेंट मध्ये काय आहे ते.
हं. नका बाई, लोक कमी बाई टाकते तर तसं टाकू नका.
ह्या जोडीची.
हसत असते का?
हा, बस झालं.